काही नाही इस्टेट बेसुमारी पोर नाही, काही नाही इतकी पोर का झोपाय जागा नाही. आणि काहींनी इतका प्रयत्न केला, तीन सख्या बहिणी केल्या, तिन्ही फेल गेल्या. काय जमाना जमा काय. काही नाही इस्टेट मोकार पण देव खाऊन देत नाही. अरे खाय ना नालाय का, साखर, डायबिटीस, वांग, मुळव्याध, मर. ए काही चाल आला आला काही चालू चालू मेले, काही ना गाव कटाळलंय, हायच खाटाव पडेल. पाहुणे भेटायची बंद झाली, मरणच ते भेटा तर कोण. उलट्या पाहुण्याने फोन केला, कस काय, म्हणले आहे अजून नुसता उताना पडेल खाटाव, खात नाही पित नाही. अख्ख्या गावाचे लग्न मोडे लावला ती तर काही यम त्याला लगेच नेईल का? नुसतं पडेल नुसता पाहतो पाहुण्यांक.